एकशे सतरा कळवण या ठिकाणी मतदान जनजागृती अंतर्गत अनेक उपक्रमांचा समावेश करण्यात आला. स्वीप म्हणजेच Systematic Votes Education and Electoral Participation या उपक्रमाअंतर्गत अनेक उपक्रम राबवून मतदार राजाला त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी जागृत करण्यात आले. आठ मार्च हा जागतिक महिला दिन असतो आणि ह्या महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत तसेच शाळांमधून विशेष महिला सभा घेऊन महिलांना मतदानाविषयी जागृत करण्यात आले. कळवण तालुका शिक्षण विभागाने अनेक उपक्रम राबवले, जसे राष्ट्रीय मतदार दिनाची प्रतिज्ञा. डॉक्टर निलेश पाटील साहेब, माननीय गटविकास अधिकारी, मतदान दिनाची प्रतिज्ञा घेताना दिसत आहेत. शाळांमधून पालक सभेंचे आयोजन करण्यात आले. तसेच सर्व शाळांमधून रॅलींचे देखील आयोजन करण्यात आले. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या वतीने रॅलीत अनेक सहभागी शिक्षक आणि विद्यार्थी झाले. या सर्वांची आपण जर एकूणात बघितली तर एकूण दोश दोनशे अठ्ठावन्न शाळा या रॅलीत सहभागी झाल्या आणि ह्या रॅलीत एकूण तेहतीस हजार सहाशे चौपन्न विद्यार्थी सहभागी झाले आणि शिक्षक, केंद्रप्रमुख, अधिकारी, मुख्याध्यापक असे सर्व कर्मचारी एक हजार दोनशे सत्तावीस सहभागी झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये भजनी मंडळ, सामाजिक कार्यकर्ते देखील सामील होते आणि पालकांना गृहभेटी देखील देण्यात आल्या. एकूण कळवण तालुक्यामध्ये एक लाख एक्कावन्न हजार नऊशे एकवीस एवढे मतदार आहेत आणि गृहभेटी दरम्यान एक लाख चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतदारांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांची मतदानाविषयक जनजागृती करण्यात आली. यात कळवण तालुक्यातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, अंगणवाडी कर्मचारी, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच तसेच इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी ह्या उपक्रमामध्ये सहभागी होते आणि सर्वांनी मिळून मतदान गावामध्ये वासुदेवाची फेरी काढून जनजागृती केली. प्राथमिक तसेच माध्यमिक शाळातील शिक्षकांनी अतिशय मेहनत घेऊन या चिमुकल्यांच्या मदतीने पथनाट्य तयार करून गावामध्ये मतदान जनजागृतीचा प्रयत्न केला. तसेच शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवले गेले त्या सर्व उपक्रमांचे व्हिडिओ बनवून मतदार जागृती व्हिडिओ स्पर्धेमध्ये सर्वात जास्त कळवण तालुक्यातील शिक्षकांचा सहभाग आपल्याला नाशिक जिल्ह्यात बघावयास मिळतो. तसेच कळवण तालुक्यातील माध्यमिक तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या सर्व शाळांनी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा मतदान विषयक जनजागृती करणाऱ्या अनेक स्पर्धा घेतल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक देखील केले. कळवण तालुक्यात घेतले गेले त्या सर्व उपक्रमांची दखल वृत्तपत्रांमधून घेतली गेली आहे आणि त्याविषयीच्या बातम्या देखील वृत्तपत्रांमधून झळकत आहेत आणि जनजागृती केली जात आहे.